अण्णावरती प्रेम करणारे अनेक जण या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या हयातीमध्ये या वडगावच्या विकासासाठी आणि पोटोबा देवस्थानच्या विकासासाठी अण्णांनी केलेलं काम आपल्या सगळ्याच्या स्मरणामध्ये राहील. अण्णांना जाऊन एक वर्ष झालं आहे, परंतु त्यांच्या स्मृती आणि त्यांचं कार्य चिरकाल आपल्या स्मरणामध्ये आहे. अण्णांना या त्यांच्या प्रथम स्मृती दिनाच्या माध्यमातून भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. त्यांच्या स्मृती जागृत ठेवण्यासाठी त्यांच्या परिवाराच्या वतीनं आज विविध उपक्रम घेतले आहेत, कार्यक्रम घेतले. या ठिकाणी त्यांच्या स्मरणात रक्तदान शिबिर, त्याचबरोबर सन्मान सोहळा देखील आयोजित केला आणि हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुखांच्या कीर्तनाची सेवा देखील या ठिकाणी संपन्न झाली. अन्नदान देखील अण्णांच्या प्रित्यर्थ आज होतंय. मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं अण्णांच्या प्रती भावना व्यक्त करून माझे शब्द संपवतो.
धन्यवाद. या ठिकाणी.